चाटी वाढव,
पण त्यांची तयारी नाही का?
हो.
आईची वगैरे तयारी करून द्या.
चाटी वाढव, चाटी.
बरं बरं ठीक आहे, मी तयारी करून देते.
ठीक आहे.
चला मग.
ऑपरेटर चाटी वाढव, चाटी
आत्याबाई, तुम्ही वगैरे जेवण करून घ्यायचे हो ना?
जावे बापू, खरंच हो, तुम्हाला दहा बोटाची विनंती करते मी.
चाटी वाढव, चाटी.
या श्रीमंत घराण्यामध्ये मुलीनं कुठल्याच कामाचा तिला नाद नाही आणि या तुमच्या श्रीमंत घराण्यामध्ये कुठले काम करायचे तिला शिकवलं सुद्धा नाही मी.
ढोलकीची चाटी कमी नको करू, ढोलकीची चाटी कमी करू नको.
आणि तिची चुकी जर झाली ना, माफ करा हो.
वाढव.
हो आत्या, आपल्या घरामध्ये काही कमी आहे का?
काय?
कसं नाही का? ती कशी जर वागेल ना किंवा तिची जर जर काम नाही होईल, आपण एखादी नव मोलकरीण बघून घेऊ.
हो, पण मला काळजीच वाटते हो. तिला लहानपणापासून कुठलेच काम शिकवले नाही ना, म्हणून तीच मला काळजी वाटते. खरंच हो जावई बापू, विनंती करते, तुमच्या पाया पडते, पण माझ्या मुलीचा ना चांगला सांभाळ करावं.
असू द्या.
सांभाळावे माझ्या मुलीला, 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 माझ्या मुलीला. दुःख देऊ नका संगीताला, दुःख देऊ नका संगीताला. माझ्या मुलीला, माझ्या मुलीला. दुःख देऊ नका संगीताला, दुःख देऊ नका संगीताला. सांभाळावे माझ्या मुलीला, माझ्या मुलीला. दुःख देऊ नका संगीताला, दुःख देऊ नका संगीताला.
खरंच हो जावे बापू, हीच विनंती घालते मी, पण माझ्या मुलीचा चांगला सांभाळ करावं, नाहीतर या गरीबाची मुलगी म्हणून इज्जत आमच्या गरीबाची बाहेर नको जावे बापू.
हो आत्याबाई, तसलं काहीच होणार नाही, त्याबद्दल तुम्ही काही काळजी करू नका. की संगीताला कुठलाही त्रास होणार नाही. जर तिला त्रास होईल ना तर एखादी मोलकरीण बघून घेईल, नाहीतरी आपल्या घरी पैसे अडकायला काय कमी आहे. हे बघा, तिच्याबद्दल तुम्ही बिलकुल काळजी करूच नका. आणि तुम्हाला काही संगीतासोबत बोलायचं आहे का?
होय, मला बोलायचे तिच्याशी.
बरं, मी तिला पाठवतो.
खरंच लहानाची मोठी झाली आणि या गरीब घराण्यामध्ये मी तिला कुठलेच काम नाही शिकवले आणि या श्रीमंत घराण्यामध्ये कुठले काम करायची कुठले नाही हेच मला दुःख होते. देवा परमेश्वरा, माझ्या मुलीला दिल्या घरी चांगलं सांभाळ कर रे, ही विनंती करते मी तुला. आधीपासून तिला काम शिकवले असते ना अगदी बरं झालं असतं. मला तर कुठलं ठाऊक.
अगं आई,
अगं अशी रडू नकोस, अगं रडू नकोस.
अगं आई, पण तुला सोडून जाताना मला खूपच दुःख होते ग आई.
अगं तुलाच नाही, तुलाच दुःख नाही, मला पण दुःख होते. अगं लहानाचं मोठं केले, राब राब कष्ट करून तुम्हाला जगवले, आज सोडून जाताना तुलाच दुःख नाही मला सुद्धा दुःख होते ग. पण बाळा रडू नकोय, जा आणि सुखाने संसार कर. अ, आणि या दुबळ्या आईचं आणि त्या दुबळ्या भावाचं नाव कमवायचं, हीच विनंती घालते ग मी वारंवार तुला.
अगं आई, लहानपणी आपले बाबा वारून गेले, तेव्हापासून तू आमचं सांभाळ करते. खरंच मी जाऊन तिथे नाव कमव. तुझे उपकार कधी मी खरंच विसरणार नाही ग आई. अगं आई, तुला सोडून जाताना मला खूप दुःख होते ग आई.
अगं अशी रडू नको.
दोन दिवसाची होती मी माहेरला, आज आली ग आई मी सासरला. आई ग, आई ग, आई ग.
अगं अशी रडू नको, अशी रडून मन हलकं करू नको ग.
अगं आई, तू स्वतःची काळजी घे गं आई.
मी स्वतःची काळजी घेते, पण बाळा जा आणि सुखाने संसार कर.
होय का?
खरंच ग, अगं तुला लहानपणापासून काम नाही शिकवले आपल्या घरी, पण जा आणि दिलेल्या घरी सर्वच काम करून घ्यायचे आणि कुठलं काम नको म्हणू नकोस.
अगं आई, मी माझ्या पूर्ण काम करेन ग. खरंच
आणि या आईला दिलेले संस्कार विसरू नकोस.
खरंच आई, मी एक गरीबाची मुलगी नाव कमील ग.
अगं हे बघ संगीता, तुझे रडत राहिली, आईला काय वाटेल? हे बघ
जावई बापू, खरंच हो विनंती करते आणि या माझ्या लाडक्या मुलीचा ना कुठे कामात जर चुकी झाली तर माफ करावं. खरंच विनंती करते.
हो, मी सांगितलं ना आत्या की संगीताला कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. हं? पण तुम्ही जेवण करून घ्या
हो जावई बापू.
आणि तू आईला घेऊन ना आणि लग्नाची तयारी करून घे.
चल आई.
अरे बाळ्या, अरे बाळू, अरे बाळ्या,
का झाला का?
अरे ते आपली लताबाई आहे ना, ते तिथं नाही का सामान वगैरे नाही का, ते पोहोचवून दे गाडीपर्यंत.
हो हा. मग मी का पाहत होतो का? मग हे नाही समजत का?
मग आतापर्यंत काय करत होता?
काय करत होता? जेवण करत होते पाहुणे, मी पोराने चांगलं पात्र उचलत होतो. हरकंडे मामा काकीला माहित आहे तुले,
का गेला
वरणामध्ये डोका घालून दिला.
म्हणजे मामा?
मग थोय पुढका माणूस आहे बरं, कमी पेते घालायचं समजत नाही का? तू मला दोष देते.
बरं ते झालं तसं तू नाही का, तू नाही का दोन चार पोरं घे आणि लताबाईची नाही का त्या गाडीपर्यंत सामान म्हणजे बेड,
हा हा हा. का आले का? मी एकटा नाही कर का? दोन चार काले पोर मी एकटा खाव,
अरे बेड आहे, अलमारी आहे, सोफा आहे, ते सर्व एकदाच नेणार आहे नाही?
एकटा नेतो डोक्यावर. हा मग
नेऊन दे लवकर,
मग मी पाड्या का आलो?
कामाला आहे.
मग कामाला नाही तर मग तेवढा काम नाही करीन का मालकाचा?
ठीक आहे कर,
तू सांगत आहे तर आता मला समजत नाही का? आता लताबाई गावात जाते, तिचा पूर्ण सामान पोहोचवून नाही देत का?
पोहोचून दे आणि लवकर घरी ये वापस.
हो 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 हो
पुन्हा इकडे लोकांना नाही का जेवण वाढायचं आहे, नाहीतर गावातले लोक माहित आहे किती येऊन आहे.
हो जेवण तिथं आहे. ठीक आहे, जातो मग मी आता सामान घेऊन येतो.
घेऊन ये लवकर.
हो.
अगे लता, हे बघ, तिथं गेल्यानंतर टायमावर उठायचा, टायमावर स्वयंपाक करायचा. हं?
दादा, तू कशाला काळजी करतोस या? तू तशी काही काळजी करायची नाही. मी नव्या संसारात जाते, मी सगळं व्यवस्थित करेन.
अगे बघ, मी भाऊ या नात्यान तुला सांगतोय ना,
करते रे मला तुझ्या काम.
कारण तुला माहित आहे ना की आपल्या बापाची इज्जत किती आहे,
हो ना,
की त्यांचंच नाव रोशन करायचं आपल्याला.
ठीक आहे.
कारण आपल्या बाप्पाने ते नाही का सोयरीक करून आणली, रिश्ता जुळवलाय, तेच नातं आपल्याला चालवायचं आहे.
हो ठीक आहे दादा.
ठीक आहे,
हम्म
मग निघ आता, मी येतो.
दादा, मी माझ्या मैत्रिणींना भेटते आणि नंतर जर तुम्ही निघा.
ठीक आहे, तुझ्या मैत्रिणीला भेट, येतो मी.
ठीक आहे, जाते का माझ्या सासरला. तुम्ही माझ्या लग्नाला तर आले, पण माझ्या सासरला सुद्धा नक्की यायचं. मी तुमच्या आकुर्तीने वाट बघत राहीन ग, कारण तुम्ही माझ्यासोबत लहानपणापासून खेळलात, बागडलात, मला खूप आनंद वाटला. आणि आता मी माझ्या नवा संसारात जाणार आहे.
आणि मी तुम्हाला तर खरं सांगायचं म्हणजे सहजासहजी तर विसरूच शकत नाही, आणि तुम्ही सुद्धा मला विसरायचं नाही गो. या तुम्हाला भेटायला मला विसरायचं नाही.
या ग सई, या ग बाई, उशीर मला झाला नाही ना बाई म्या जाते.
जाते ग माझ्या सासरला, मला भेटायला नक्की. बाया, अरे असं काय रडतोयस रे? अरे किती झालं तरी तुझं माझ्यावर प्रेम आहे रे. अरे तुला नाही विसरू माझ्या माझ्या मनातल्या भावना आहेत त्या. मी तुला नाही विसरू शकत रे. अरे असं नको रडूस रे.
असं तू जरी जीव सोडलास ना तर मी कोणाकडे पाहणार रे. अरे खरं प्रेम करते रे तुझ्यावर रे. असं काय करतायत रे? अरे मी तुला सोडून जात नाही आहे रे.
तोडूनी सखे तोडूनी सखे प्रेमाचे बंधन, तोडूनी सखे प्रेमाचे बंधन का दूर लोटले, मज सोडून जाता अश्रू गळू लागले, मज सोडून जाता अश्रू गळू लागले, तोडूनी सखे तोडूनी सखे प्रेमाचे बंधन, तोडूनी सखे प्रेमाचे बंधन का दूर लोटले, मज सोडून जाता अश्रू गळू लागले, मज सोडून जाता अश्रू गळू लागले.
माती मधुरा बाजून येईल मला ते स्वप्न चांदीचे गाजविले तयाला. अंतरी सखे अंतरी सखे प्रेमाची कळवळ, अंतरी सखे प्रेमाची कळवळ का नाही भासले. मज सोडून जाता अश्रू गळू लागले, मज सोडून जाता अश्रू गळू लागले. तोडून सखे तोडून सखे प्रेमाचे बंधन, तोडून सखे प्रेमाचे बंधन का दूर लोटले. मज सोडून जाता अश्रू गळू लागले, मज सोडून जाता अश्रू गळू लागले.
याचबरोबर दिवा लावलं या पोरीनं, अर्थात लोकनायक बापाजी या खेळाचा पहिला अंक संपलेला आहे. काही क्षणातच आम्ही आमच्या दुसऱ्या अंकाला सुरुवात करू. त्या अगोदर पाच मिनिटाची विश्रांती घ्यावं.